परमेश्वर म्हणत आहे, प्रेषित पौल सांगतोय की देवाने अज्ञानाच्या काळाकडे डोळे झाक केली. तुमच्याकडनं कितीही पाप झालेली असोत, अशी पाप जी कोणाला सांगण्यासारखी पण नसतील, अशी पाप ज्याचा नुसता विचार करून सुद्धा माणसाला किळस वाटेल, अशी पाप जी चार चौघात उच्चारायला सुद्धा लाज वाटेल, अशी जरी पाप तुम्ही केलेली असली, परंतु तुम्हाला मनामध्ये जर पश्चाताप झाला, तुम्हाला जर हे कळालं की हे चूक आहे, माझ्याकडनं घडलं हे फार मोठी चूक आहे, जर तुम्हाला पश्चाताप झालाय, तुम्ही मागे फिरण्याचा निर्णय घेताय आणि आता तुम्हाला असं वाटत असेल की ही पाप जर दुसऱ्यांना कळलेत, लोक माझा स्वीकार नाही करणार, लोक माझ्याकडे तिरस्कार दृष्टीने पाहतील, लोक मला नाकारतील, माझा जो सहवास आहे त्याला ती लोक नाकारतील आणि मला धुतकारतील, वाईट नजरेने बघतील. लक्षात घ्या, जग वाईट नजरेने कालही बघत होतं, आजही बघेल, उद्या पण बघेल. पण कोणीतरी आहे ज्याची दृष्टी आपल्यासाठी प्रेमळ आहे. तो म्हणतो, तू जर फिरायचा निर्णय घेतलायस आणि तुझ्या ज्या चुका झालेल्या आहेत, ज्या लोकांना सांगण्यासारख्या नसतील, विचार करण्यासारख्या नसतील, बघण्यासारख्या नसतील, पण घाबरू नको, मी तुझ्यासाठी क्रुसावर प्राण दिलेला आहे. सगळ्या गोष्टीकडे मी डोळे झाक करतो.